बंधन नाही स्वामीनामाला, अंत नाही स्वामी कृपेला, कुठेही कसे घ्यावे स्वामी नाम, स्वामी राहतील पाठीशी कायम ठाम. श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं पुन्हा एका माझ्या नव्या व्हिडिओमध्ये. मी आज तुम्हाला तारक मंत्राचं अभिमंत्रित पाणी, अभिमंत्रित तीर्थ कसं बनवणार ते सांगणार आहे तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये. तरी व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत पहा आणि आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. तारक मंत्राचं तीर्थ हे तुम्ही आजारी असाल, तुम तुम्हाला लवकर बरं वाटण्यासाठी पण करू शकता. तुमच्या घरातलं कोणी आजारी असेल त्यांना पण तुम्ही बनवून देऊ शकता किंवा लहान मुलांसाठी पण देऊ शकता. लहान मुलं आजारी असतील किंवा जर तुमच्या घरी कोणाला व्यसन असेल त्यांना पण देऊ शकता. किंवा आपलीच मानसिक मानसिक स्थिती जर बिघडलेली असेल, काहींना झोप येत नाही, काही चिंता भीती असेल तरी पण तुम्ही हे पिऊ शकता. निगे निगेटिव्ह विचार असेल आपल्या मनामध्ये तरी पण तुम्ही हे करून तीर्थ पिऊ शकता. तारक मंत्राच्या पठणामुळे मानसिक आरोग्यावर अनेक सकारात्मक परिणाम होतात. या तारक मंत्राच्या पठणामुळे मन स्थिर होतं, मन शांत होतं. तारक मंत्राचं तीर्थ कसे बनवतात मी तुम्हाला ते सांगणार आहे. तारक मंत्राचं तीर्थ हे अकरा किंवा एकवीस दिवस करायचं असतं पठण. रोज तुम्ही अकरा वेळा तारक मंत्र बोलायचा असतो. तुम्ही संकल्प करू शकता शकता अकरा दिवसाचा किंवा एकवीस दिवसाचा. जेवढे तुम्ही जेवढे दिवस तुम्ही संकल्प करणार तेवढे दिवस तुम्हाला हे तारक मंत्र रोज म्हणायचं आहे. जर तुम्ही संकल्प केला की अकरा दिवसाचं करायचं आहे तर अकरा दिवस तुम्हाला रोज करायचं आहे. एकवीस दिवस करायचं बोलता एकवीस दिवस करायचा आहे. एकावन्न दिवस पण करू शकता. तुम्हाला जेवढं क वाटेल तेवढं तुम्ही करू शकता. पण रोज तारक मंत्राची पूजा आहे, जो पठण करायचा आहे तुम्हाला तो रोज फिक्स टाईम असावा. प्रत्येक स्वामी भक्ताला तारक मंत्र माहिती आहे. तो तारक तरी जरी त्यांना कोणाला माहीत नसेल तर मी थोडंसं तुम्हाला बोल बोलून दाखवते. निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळपाठीशी नित्य आहे रे मना. असा हा स्वामींचा तारक मंत्र आहे आणि हा खूप मोठा आहे, खूप मोठा नाही आहे, थोडासाच आहे. जर तुम्हाला पाठांतर नसेल, येत नसेल तर तुम्ही एका पेजवरती लिहू शकता आणि हे बोलू शकता. तर पूजा कशी करायची ते तुम्हाला सांगते. जेव्हा आमची जेव्हा आपली सकाळची देवपूजा होते, सकाळी, दुपारी किंवा संध्याकाळी, तुम्हाला जेव्हा वाटेल तेव्हा, जेव्हा टाईम भेटेल तेव्हा तुम्ही करू शकता. पण प्रत्येकाच्या घरी सकाळी देवपूजा असतेच. जर तुम्हाला सकाळी टाईम असेल तर देवपूजा करायची आणि स्वामींच्या समोर बसायचं. स्वामी महाराज असतील तुमच्या घरी, नसेल तर स्वामीचा फोटो तर असेलच, तुम्ही बसू शकता. देवपूजा झाल्यानंतर दिवा लागलेला असावा, अगरबत्ती लावलेली असावी. देवपूजा झाल्यानंतर तुम्ही मंदिरसमोर बसायचं आहे आणि एक ग्लास घ्यायचा पाण्याचा किंवा पेला तांब्या घेऊ शकता किंवा तुमच्याकडे जर काचेचा ग्लास असेल तो घेऊ शकता. फक्त का प्लास्टिकचा ग्लास वापरायचा नाही आहे किंवा प्लास्टिकचं कोणती वस्तू वापरायची नाही आहे. आणि त्यानंतर तुम्हाला जो संकल्प आहे, तुम्ही कोणासाठी करणार आहात किंवा कशासाठी करणार आहात, तो प्रेझेंट टेन्समध्ये बोलायचा आहे. म्हणजे मी आजारी आहे किंवा जे कोणी आजारी त्यांचं नाव घेऊ शकता आणि बोलू शकता त्यांचा आजार पूर्णपणे बरा झालेला आहे, तुमच्या या अभिमंत्रित तीर्थामुळे त्यांचा आजार पूर्णपणे बरा झालेला आहे. प्रेझेंट टेन्समध्ये बोलायचं आहे किंवा होणार आहे असं नाही बोलायचं, झालेला आहे असा प्रेझेंट टेन्समध्ये बोलायचं आहे. आणि तुमची श्रद्धा आमच्यावरती अशीच राहू दे, मी तुमची मनोभावे प्रार्थना, मनोभावे पूजा करते किंवा जो तुम्हाला अजून काही संकल्प करायचा आहे तो बोलायचा आहे. आणि ह्याच्यामध्ये पाणी घ्यायचं आहे. पाणी ऑलरेडी घ्या, पहिला घ्यायचं आहे, नंतर असं आपला हात ठेवायचा, असा ठेवू ठेवू शकता. किंवा जर तुम्हाला ठेवायचं असेल खाली जर पाट असेल तर पाटावर तसं तुम्ही असं ठेवू शकता. आणि हा हात ठेवता, उजवा हात ठेवायचा आहे आणि बोलायचा आहे, निशंक होई रे मना. स्वामींचा जो तारक मंत्र आहे तो म्हणायचा आहे तुम्हाला. प्रत्येकाला तारक मंत्र माहितीच असेल, जर माहीत नसेल तर मला तुम्ही कमेंट करा, मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगेन तो. आणि हा अकरा वेळा बोलायचा तुम्हाला.
अकरा वेळा तारकमंत्र बोलायचं आहे आणि बोलले झाल्यानंतर जेव्हा तुम्ही लास्टला लास्टचा जो अकरावा तारकमंत्र बोलणार आहे त्यावेळेस तुम्ही ह्याच्यामध्ये बघायचं आहे ग्लासमध्ये आणि जी तुमची इच्छा आहे ती पूर्ण प्रेझेंट टेन्समध्ये म्हणजे झालेलं आहे असं बोलायचं आहे त्याच्यामध्ये. आणि ज्याच्यासाठी तुम्ही बनवलं आहे त्यांना द्यायचं आहे किंवा तुम्ही स्वतःसाठी बनवतो स्वतः प्यायचं आहे. आणि जे उरलेलं आहे ते कुठं फेकायचं नाही आहे. जे तुमचं घर आहे त्याच्या घरामध्ये शिंपडू शकता. आणि झाड जर तुमच्या गॅलरीमध्ये कुठे बाहेर झाडं असतील तर झाडांना घालायचं आहे. जे उरलेलं असेल पाणी तर तुळशीला झाड तुळशीच्या झाडाला पाणी घालायचं नाही आहे. परत सांगते, तुळशीच्या झाडाला पाणी घालायचं नाही आहे. तुम्ही पिऊ शकता किंवा घर उरलेल्या घरात पा पाणी शिंपडू शकता. आणि खरंच या पाण्याचा खूप छान असा उपयोग होतो आणि खूप प्रभावशाली हा पाणी आहे. कारण माझ्या स्वतःवर मी अनुभवलेलं आहे, स्वतः मला किती याचा फरक पडला हेच मी तुमच्या व्हिडिओ मी व्हिडिओमध्ये सांगितलं आहे. आणि त्यांच्या खूप साऱ्या कमेंट होत्या की तुम्ही पाणी कसं बनवला, म्हणून मी आज व्हिडिओ बनवते. हा तुमच्या घरात जर नकारात्मक ऊर्जा असेल किंवा अजून काही असेल, वाईट वाईट शक्ती असेल किंवा घरासारखं चिडचिड होत असेल, भांडणं वादविवाद होत असेल तरी पण ह्या पाण्याचा खूप उपयोग होतो. तुम्ही घरात पाणी शिंपडू शकता. रोज तुम्हाला अकरा दिवस पठण करायचं आहे आणि जर त्या तुम्ही त्याचा एक टायमिंग फिक्स ठेवला तर खरंच खूप चांगलं आहे. जर आपल्या घरी लहान बाळ असेल, जी छोटी आई असेल आणि छोटे त्याचे लहान मुलं आहे त्यांना पॉसिबल होत नाही, कारण मी स्वतःच आई आई आहे, मी स्वतः अनुभवलं आहे. कारण केव्हा आपण आपलं बाळ केव्हा पण उठतं केव्हा पण रडतात, त्यामुळे पॉसिबल होत नाही. तरी तुम्ही मॅनेज करा आणि एक फिक्स टाईम ठेवा आणि त्या फिक्स टायमामध्ये स्वामींचं तारकमंत्राचं पठण करा. खरंच खूप असं म्हणजे खूप अनुभव येतो तुम्हाला. खूप शेकडो लोकांना ह्याचा अनुभव आलेला आहे आणि तुम्हाला पण अनुभव आला आहे, मी तुम्हाला सांगते आज. आणि तुम्ही पण खरंच तुम्हाला जर कुठला आजार पण असेल किंवा वाईट शक्ती तुम्हाला त्रास देत असेल किंवा झोप नसेल, चिंता, भीती, काळजी किंवा तुमची मुलं हट्टी बनलेली आहेत, रडत असतील सारखे सारखे, तरी त्यांना तरी त्यांच्यासाठी तुम्ही हे करू शकता. तारक मंत्राचे तीर्थ बनवताना तुमचे तुमचं मन एकाग्र असावं, मनात कोणतेच वाईट विचार नसावे, भावपूर्ण तुम्ही ही स्वामींची पूजा करा, तारक मंत्र बोला, नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल. जर तुमच्या मनात काही ना काही विचार येत असेल, तुम्ही बोलत नसताल, बोलतच नसाल, तुमचं लक्ष लागत नसेल तर असं काही नाही आहे, असं काही होणार नाही. मग तुम्ही त्याचा पठण करत राहा अकरा दिवस आणि दोन दिवस केला आणि म्हणणार की अरे आज माझा काहीच त्याचा फायदा होत नाही, मी करते पण असं होत नाही, असा मनात विचार आणू नका. तुम्ही स्वामींची मनोभावे प्रार्थना करा, मनोभावे प्रार्थना करा, मनोभावे पूजा पूजा करा अकरा दिवस किंवा एकवीस दिवस आणि त्यानंतर तुम्ही रिझल्ट बघा, तुम्हाला खरंच नक्कीच येईल. अजून जर तुम्हाला कोणती माझ्याकडून स्वामींची सेवा जाणून घ्यायची असेल तर नक्कीच मला कमेंट्स करा, मी तुम्हाला नक्कीच ती सेवा सांगेन. सेवा करा आणि सेवेकरी करा, फक्त बस एवढंच. खरंच स्वामी महाराजांचे ना खूप अनंत उपकार आहेत माझ्यावरती, तरी खूप म्हणजे खूपच आहे. जे आज मी इथं आहे ते स्वामी महाराजांमुळे. आयुष्यात स्वामी आले आणि आयुष्य स्वामीमय झालं. का झालं हे नक्कीच तुम्हाला मी पुढच्या व्हिडिओमध्ये सांगेन. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.